<laughs> तुमचं जेवण झालंय का? काय करत आहे तुम्ही? <laughs> नाही, तुम्ही खूपच नटखट आहे. <laughs> नाही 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 नाही, <laughs> तुम्ही कुठे बोलताय? काय झाले सांगा ना, सांगा ना प्लीज. काय झाले? काहीतरी नाराजगी आहे, बोला ना. काय झाले, काय झाले? <laughs> काहीतरी लपत आहे, काहीतरी झालं ना? हां, तुम्ही का बरं लपत आहे माझ्यासोबत?
स्टॉप यार, स्टॉप. काय माझ्या मनामध्ये येत आहे वारंवार वारंवार तोच आवाज. मी काहून भुलू नाही शकू राहिलो? असं काय झालं? मी खूप इरिटेट झालो आहे, खूप इरिटेट झालो आहे. समजत नाही आहे मी काय कुठं करण्याचा प्रयत्न करतो. मला लवकरात लवकर हे गाव सोडून जावं लागणार आहे. हे माझे तिकीट्स पण कन्फर्म होत नाही आहे. मला दिल्लीला जावं लागणार आहे लवकरात लवकर. हं, मी माझा जॉब वगैरे तिथेच पाहतो आता. मला इथून लांब जाणंच माझ्यासाठी चांगलं राहणार आहे. हे मला इथं वारंवार त्याच आठवणी माझ्या मनामध्ये का बरं येत आहे? मला माहीत आहे ना की ती रागिणी आहे. मी कसं काय ॲक्सेप्ट करू शकतो? नाही, I am never, I don't like, but पण हे मी नाही लाईक करत रागिणीला. पण तरीसुद्धा मला वारंवार त्याच आठवणी, तेच आवाज माझ्या मनामध्ये का बरं गुंतत आहे? मी या गोष्टीमध्ये का बरं गुंतत चाललो आहे? तेव्हा काय करू? Please help me. मला काही कळत नाही आहे मी काय करू.
<laughs> काय करत आहे तुम्ही? हां, हॅलो हॅलो.
यार खूप परेशान झालो, मला काहीच कळत नाही आहे काय करू यार. एकदाच माझं रिझर्वेशन झालं ना, मी लगेच इथून निघून जातो. हा, माझं कन्फर्मेशन झालं तर मी लगेच इथून निघून जातो. मला इथं थांबायचंच नाही आहे.
पहा गं नाजुका ताई, बघा बरं किती देवरजी नाराज दिसत आहे. हे सर्व ह्या अर्चनामुळे, त्या रागिनीमुळे झालं. हां, किती खुश राहत होते देवरजी. बघा बरं चेहरा कसा झाला यांचा. हं, यांना आपण काळजी करत होतो, ते यांना काही वाटतच नव्हतं. यांना वाटत होते की यांची सगळी बहिणी तेच आहेत, अर्चना अर्चनाच करत होते. बघा ना अर्चनानं कसं केलं. हं, देवरजी किती नाराज दिसत आहेत बरं. हो ना, बघा ना. आदू, ए आदू, आदू दादा काय झालं? का बरं नाराज आहे तू असा? हां, काऊन इथं एकदम बसला टेन्शनमध्ये?
अरे नाजुका, अं, वहिनी अं, काय म्हणून राहिले?
बघा देवरजी, कुठं ध्यान आहे तुमचं? आम्ही तुमच्याशी बोलत आहोत. हां, तुम्ही तुमच्या दुनियेत खोयलेले आहे. हां, अशी नाराज करायला राहता, काही गलती नाही आहे, तुम्हाला धोका दिलेला आहे. हां, फालतूचं तुम्ही कशाला टेन्शन घेत आहे? घेणारे घेतील टेन्शन, जाऊ द्या ना. तुमचं अं, काय म्हणतात त्याले, हां, परेशानी हटून गेली मागची.
नाही नाही वहिनी नाजुका, मी त्या बऱ्याच नाही विचार करतो. आता माझं रिझर्वेशन कन्फर्म नाही झालेलं आहे, तर टाईम लागणार आहे. तर आता मग त्याच्यामध्ये ट्रॅव्हल नाही करू शकणार ना मी. मला करमत नाही आहे, मला गमत नाही आहे. खूप मला उदास फील होत आहे. आणि का बरं मला सॅड सॅड वाटत आहे अजूनच. मला असं असं वाटत आहे मी काय केलं, गलत केलं का चुकीचं केलं. मला वारंवार त्याच गोष्टी आठवत आहेत.
उर्मिला, एक काम कर ना माय, त्या बहिणीला बोलावून किती कोण. हां, आता हाच मोका आहे. लय टेन्शनमध्ये दिसायला मला देवरजी. हां, माझ्या बहिणीला भेटून देतो, कुठेतरी बाहेरचा जाण्याचा प्रोग्राम बनवते. माझ्या बहिणीला आणते तिकोण. हां, मग आधीजीसोबत भेट करून देते. तर आधीजी निघून गेले दिल्लीला तर भेटीन नाही आणि ते एखादी अजून तिकडून पकडून अजून प्रेम होऊन जाईन. मग आताच प्रेम होरायला आणले मोठं. ते मोनिका नाही गेली तर ते रागिनी आली ती. हां, थोबडं सोडून चांगलं नाही रागिनीचं, पण मनानं तिनं पटवलं नाही आणले. हां, मनाचं प्रेम करून टाकलं होतं ना.
बाई दुसरी आल्यापेक्षा माझी बहीण आली पाहिजे या घरात नाही. पटकन काहीतरी चक्कर चालवतो, पटापट करून टाकतो आता मी. हं, बस आता. हम्म, आता इकडे तिकडे काही जायचं आप नाही करत, डायरेक्ट मगरीवरच मारतो मी आता. कायच करावं बापा वहिनी, सांगा बरं आता काय करावं. काही करा लागत नाही. हं, माझ्याकडे एक छानपैकी आयडिया आहे. काय आयडिया आहे वहिनी तुमच्याकडे? बघा आता देवरजी घरात घरातच आहेत म्हटलं. हां, ते मोनिका होत नाही दलिंदर, तर आता हे दलिंदरी दुसरी आली. हां, दलिंदर दलिंदर भेटू राहिले. आता म्हटलं देवरजीला चांगल्या हवेची घुम्या फिरायची आवश्यकता आहे घरातल्या घरात. आता जेव्हा रिझर्वेशन कन्फर्म होईल तेव्हा होईल. आणि कायलाच चालले मी तर म्हणतो. हं, नंतर जा, पहिले मस्त घुमून फिरू. हां देवरजी चलता का उद्या प्लॅन बनवू आपण? हां, माल टेकडीवर जायचं आहे. हां, टेकडीवरती जाऊ छानपैकी. आणि तिथं छान फ्रेश हवा वातावरण आहे. हां, खूप चांगले चांगले मजा आहे तिथे टेकडीवरती. छान हिरवं निसर्गरम्य वातावरण. डेपी टिफिन वगैरे घेऊन जाऊ सोबत आणि एन्जॉय मस्ती करू तिथे. हां, झुले वगैरे आहेत, छान खूप मजा येते तिथे. हिल स्टेशनसारखंच वाटते. हो का वहिनी? हां, मी अं, गेली होती बाई, माझी फ्रेंड गेली होती. खूप मस्त आहे म्हणते निसर्ग वातावरण तिथलं. अगं हो ना नाजुका ताई, खरंच ना. हां, तुम्हाला असं वाटेल की चिखलदऱ्याचं आहे का, एवढं ब्युटिफुल प्लेस आहे तिथे. ए आदू चल ना मग, चल ना, छान तिथे व्हिडिओ वगैरे शूट करू आपण, खूप मजा येणार. चल ना. हं, हे टेन्शन सोडून दे, भुलून जाते माणूस. तू चल आता एकदा चेंज कर थोडं लाईफ, पुरं चेंज होऊन जाईल.
माझ्या कानामध्ये तिच्या आवाज आजपर्यंत येत आहे फोन कॉलच्या. मी बोलूच शकून नाही राहिलो. तिथे जाऊन बी मला तसं प्रॉब्लेम होऊ शकते. मला वाटते वहिनी आणि ही बरोबर बोलत आहे नाजूका, मला थोडं वातावरण चेंज करण्याची आवश्यकता आहे, घुम्या फिरण्याची. मी सर्व गोष्टी भुलून जाणार. वहिनी तुम्ही बरोबर बोलू राहिल्या. हां, तुम्ही बरोबर बोलत आहे. ठीक आहे मग चला ना उद्या उद्या जाऊ आपण.
मम्मी आली, मम्मी. कोण कुठं चाललं बापा? झालं का आधीचं रिझर्वेशन? मम्मी दादाचं रिझर्वेशन अजून कन्फर्मच नाही झालं म्हणतात. हां, मग आता कसं दादांना करत करमत नाही आहे. हां, कसा की सारखे ते सळेल विचार, हां घटिया विचार ते, हां मॅटवानाचे विचार येतात त्याच्या मनामध्ये. तर वहिनी म्हणते की छानपैकी म्हणते अं, टेकडीवरती घुमायला जाऊ. हां, टेकडीवरती घुमायला जाऊ तर उद्या जातो म्हटलं आम्ही. हां, आधीला पण फ्रेश वाटेल, मी पण जाते, वहिनी जाते, हां, मस्त एन्जॉय मस्ती करू. हां, आणि मग त्यानंतर दादा दिदीला चालला जाणार.
अरे वा, कुठे चाललंय कोणी? काय प्लॅन केलाय? बाहेर जायचं आहे का?
हे बघा ही अर्चना आली. ही अर्चना तर खूपच दलिंदर आहे. बिलकुल अर्चनाला आणि मोठ्या वहिनीला घेऊ नका संग. ह्या दोघी जणी मला संग येतील ना तर मग बहीणचं आणि ह्या आदित्यजीचं मला सेटिंग करून देतील नाही. ह्या दोघी जणी कोणी आलंच नाही पाहिजे संग. हां आता बाई नाजूका, ह्या अर्चनाला बिलकुल घेऊ नका बस संग. हे सर्व जे झालं ना अर्चनाच्या कारणानं होईल आहे, हिच्या बहीणच्या कारणानं होईल आहे. बिलकुल यांना घेऊ नका संग. हां, डायरेक्ट मना करून द्या. तू टेन्शन नका घेऊ उर्मिला, मी बरोबर बोलते.
दादा पण येत आहेत का?
नाही नाही प्लीज, ते अर्चना पण येणार. हां प्लीज घेऊ नका सगळं.
वहिनी काय होते, दादा वहिनी येतील तर काय हर्ज आहे?
अगं तुला माहीत नाही का सर्वाची कारणभूत ते अर्चना आहे. एक नंबरची बदमाशपणा अर्चना वहिनीनंच केलेलं आहे सगळं. चुप कर, आम्ही हाव ना. मम्मी तू समजून सांग बरं, मी बोलेल ना तर माझं तोंड दिसेल मग. हां मग म्हणते नथ किती बदमाश आहे. कुठे चालले सर्व? छान आहे फॅमिली सर्व जाणार तर मजा येणार. फॅमिली जाणार तर मजा येणार. तू येऊच नको आमच्या संग कुठं, तुम्हाला की मजाच येत नाही. आता बाई सांगून द्या बिलकुल कोणी जाणार नाही आहे. हां अर्चना तू तर बिलकुल जाऊ नको, जिथं जातो तिथं काम खराब करतो तू, तू तर बिलकुल येऊ नको.
आता बाई मी काय केलं आता? बाई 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 भोली शकल एवढी काय दाखवू नको. हा राहू दे, हा भोलेपणा आहे ना तुझ्याकडेच ठेव तुझ्या मला मला नको शिकू. हां काही जरूरत नाही आहे. फक्त आदित्य नाजूका आणि फक्त हा माई लाईनी सून हां हे उर्मिला जाणार आहे. आता उर्मिलीने आयडिया दिली म्हणून, नाही तर उर्मिलाचा पत्ता कट केला असता मी मी गेली असती. पण आता एवढे पहाडी चढणं होत नाही माया. चाललं त्या पहाडी घुमायला, टेकडी घुमायला चालले ते हिरवीगार टेकडी. हां हे तिघं जण जातील बापा, अजून काही जाणार नाही आहे. हां सगळे घरी राहा, घरचे कामं कर. हां उद्या डाळ भिजवायला टाकलेली आहे, मुंगाची डाळ चार किलोच्या वड्या वड्या टाकणार आहे. तर दोघी जणी हं, ते मोठी सून योगिता आणि तू दोघी मिळून वड्या पुड्या टाकून घ्या चार किलोच्या. मध्ये जायचं आहे भजनाच्या कार्यक्रमात नाही. हं, घरी कोणी राहणार नाही आहे का? सगळंच पाहिता का? काही जरूरत नाही आहे म्हणतात तोंड घालायची अर्चना बिलकुल तशी नाही. घरचे कामं कर, हां घरचे कामं कर.
अर्चना जाऊ दे, यांच्या वाई लागू नको. आपण स्पेशल पुढच्या संडेला आपण जाऊ, काही टेन्शन घेऊ नको. मोठ्या वहिनी, तू, मी, हां अजून लेकरं इकडं सब चाललं जाऊ, यांच्या नादी लागू नको.
हो हो जा तुम्ही, काही घेणं नाही आम्हाला. जा तुम्ही कुठं जातात तर पुढच्या रविवारी. पण आता फक्त हां फक्त माई पोरगी नाजूका, आदित्य आणि उर्मिला ह्याच जातील, बाकी कोणी जाणार नाही आहे. बस इथं विषय खतम. हो हो वहिनी, नाश्ता घ्यायचा बरं सोबत नाश्ता. हो नाश्ता पण घेऊ आणि पुऱ्या बनवू, पालकच्या पुऱ्या, लोणचं घरचं मस्त छानपैकी. हां आणि अजून काय करता, काही म्हणजे सुकी वगैरे भाजी घेऊन घेऊ सोबत. हां लागेल तर रस्त्याला तिथे हॉटेलमधून थाली वगैरे ऑर्डर करून घेऊ सोबतच गाडीमध्ये. आता घरची कार वगैरे आहे आपली, तर काय परेशानी आहे आपल्याला. हां आणि मी म्हणत होते की माझी बहीण पण येणार आहे म्हणे संग, ते तिला कुठंतरी आउटिंगला जायचं होतं, खूप इच्छा होती तिची. आता बाई माझ्या बहिणीला घेऊन जाऊ का? हां मस्त आहे, छान आहे, घेऊन घ्या ना संग. हां चांगलं स्वभाव आहे तुमच्या बहिणीचा, मला खूप आवडते. हां घेऊन घ्या घेऊन घ्या तिलाही संग घेऊन घ्या, खूप मजा येणार. हां हां जाय ना मग त्या बहिणीला घेऊन. आता चौघच जण आहे बापा, तुम्ही तिघीच नाही मग आणि हे माय पोरगं आदित्य, बस झालं. गाडीत मस्त मोकळ्या चौक्या जाता तुम्ही. हां बरं दोन सुना अर्चना आणि योगिता स्वयंपाक करून देईन, काय काय बनवायचं आहे सांगून देजो. तो काय स्वयंपाकाला लागू नको, उर्मिला थकून जाशील बापा. हां उद्या मस्त पहाडी घुमणं आहे, तो छानपैकी डबा गिबा घेऊन जा. हां हो हो मला जे वाटलं ते मी दोन्ही वहिन्यांना सांगून देईन. वहिनी बनवसान ना जेवण उद्याचं? हो हो नाजुका बनवणार ना.
चल अर्चू चल.
<laughs> आता बाई एकच नंबर, खूप चांगलं काम केलं तुम्ही. अर्चूचं अर्चूला बोलले ना, खूप चांगलं काम केलं. हो मम्मी खूपच चांगलं काम केलं तू. अर्चू म्हणजे घरी ठेवलं, तिथे गेली असती ना काही ना काही परेशानी यांच्यासह घेऊनच आली असती. बरं आहे कंटाळा जीवाचा इथंच राहते. आम्ही छानपैकी मी वहिनीची बहीण, हां वहिनी आणि आदित्य आदित्य आम्ही मस्त जातो. हो हो हां ठीक आहे ठीक आहे, मस्त जाता मस्त आरामशीर घुमून या. हां हो हो उद्या जाताना मस्त मज्जा करतो आम्ही तिकडं. चल बाई जमलं माय. हां आता मी तिकडं सेटिंग चालू करतो माई देराची आणि मा बहिणीची. सगुना काय स्वप्न पाहिलं ते बहिणाचा, हां असं होईन तसं होईन, काही खरं झालं नाही बहिणा. लग्न झाल्यानंतर काही खरं झालं नाही. असा नवरा भेटला बापा. हां या क कलियुगातला श्रवण कुमार संगच लग्न झालं बहिणा माय. काही कामाची जिंदगी नाही मायाशी. सासू सासरे वागवा, हां सासूची माय बी वागवा, हां नवरा जसं म्हणते तसं तसं घुमा लागू राहिला मागं. काय बाई म्या प्रेम केलं आणि फालतू फसले बाई ना या माणसाच्या मागं.
हं? या रमेशच्या मागं फालतू आली मी. हं, माझ्या नवऱ्या पायी तर माझी जिंदगी खराब झाली पुरी, झण झाली माझी जिंदगी म्हटलं फालतूची. काही ना कसरान पाणी घेऊन इसरा अशी लाईफ. हट बापा, बोर झाली. कुठं घुमायला घेऊन चला म्हटलं तर म्हणते काय आहे घुमायले, जाऊ तर सगळेच जाऊ, जाऊ तर सगळेच जाऊ, असंच आहे माझ्या नवऱ्या तोंडात. नाही काय करू काय बाई, इतकी कावली व माय मी देवा, कोकण नशीब फुटलं बापा. मला वाटलं नवं मॅरेज करीत ले नवरा माया रोमॅन्टिक राहील, कायचं माय हां अकात झाला माया तर. काय मी आता लेकरू विकरू व्हायच्या पहिले घुमाय फिरायला जातात नवरा बायको, नाही तर काय कामाचं माय. तीन खेप चाय बनवा लागते दिवसातून, पाच खेप. हं? दुपारी चाय, सकाळी चाय, सकाळी चाय, दुपारी चाय, रात्री चाय, आणि चायच पेत राहतात निरा गट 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 गट. हट्ट बापा, कोकण कावलीन कोकण पडली या घरात येऊन काय माहीत.
अं, बाबू मग काय झालं त्या बँकेचं? तू लोन टाकलं होतं ना, तू म्हणे आपण अं, म्हटलं होतं ना बँकेत गेलो होतो, भेटलो होतो साहेबाला, दीड महिना झाला अजून काही त्या लोकांचं आलं नाही बाबू. हं? किराणा दुकान टाकायचं होतं आपल्याला, लोन टाकलं ना आपण. बाबा आता तुम्हाला माहिती आहे ना, हां सगळ्या इकडं म्हटलं पैसा द्यायला लागते. हां पैसा दिला तर आपले कामं लवकर होतात, नाही तर आपले फॉर्म म्हटलं तर गठ्ठ्यात पडून राहतील, गठ्ठ्यात पडून राहतील फॉर्म, कधी आपल्याला सँक्शन येऊन सांगता येत नाही. लोक पैसे देतात, त्यांचे लोन पास होऊन जातात, काही ना काही मदत हं, ते लोक करतातच, काही ना काही येतातच. हां म्हणतात एजंट लोक लवकर करून देतात, पण तुम्ही म्हणता बाबा नाही एजंट थ्रू नाही करायचं आपल्याला, आपल्याला नंबर काही येईन मग काय माहीत, तरी आता जा लागेल मग आपल्याला, हां पाहा लागेल. नाही नाही रमेश, असं नाही करायचं बेटा. हां ते अधिकाराचे पैसे आहेत आपल्या, हां आपण लोन टाकत आहोत, आपण गॅरंटी देत आहोत, हां मग तिथं आपण कशाला खोक्याचे पैसे द्यायचे? नाही नाही, हां जे अं, नियमानुसार चालते तेच आपल्याला करायचं आहे. जशी दुनिया करत आहे तसं आपण नाही करायचं, बिलकुल नाही. हां अशी घुसखोरीपणा कधीच करायचं नाही. हे पैसे देऊन कामं करा, त्याच्यामुळेच भ्रष्टाचार वाढतो ना. आपल्याला वाटते आपलं काम लवकर होणार, आपण दोन पैसे समोरच्याला देतो, हां त्यांनी कसं भ्रष्टाचाराला वाढ होते. असं प्रत्येक व्यक्तीने जर ठाणलं ना की आपल्याला ज्या कामाला टाईम लागतो त्या टायमाला तेवढा टाईम लागलाच पाहिजे. हां अशाने कसं होते, आज आपण पैसे देऊ पण ज्या व्यक्तीकडून पैसे देणं होत नाही, ज्याला खरोखर पैशाची आवश्यकता आहे तो पैसे देऊ शकत नाही, मग ते लोक मागं राहतात ना. नाही, जे आपला टाईम आहे त्या टाईम ब्रेक नाही होणार. आपण चक्रा मारायच्या, हां तिथे चक्रा मारायच्या. आता मी येतो त्या संग, चाल आता उद्याचा रविवार आहे, उद्या तर जाणं होणार नाही, आपण सोमवारी जाऊ, सोमवारी बोलू की आमची अर्जी टाकली होती, झालं काय आमच्या अर्जीचं.
काय जवळ बा, असं काही नसते बापा. हा, या दुनियात सगळं म्हटलं खोटं नाटक करावं लागते, या खऱ्याची दुनिया आहे का? आता पा बापा, आता किराणा दुकान टाकायचं आहे आपल्याला लवकरात लवकर. मग काय होते बा रागिणीचे बाबा, हा, दोन पैसे शिल्लक देऊ देऊन द्या, एजंट थ्रू केलं लवकर होऊन जाईल लोन पास आपलं. आता पहा बरं किती दिवसाची अर्जी दिली आहे तुम्ही लोनची, अजून काहीच नाही. हां मागून ते गोडबोले भाऊ पा, गोडबोले भाऊचं झालं पण हां शिक्षण पण झालं. आपलं लोन तर क आपलं लोन कम आहे, त्यांचं जास्त आहे.
नाही नाही लता, हां मला ते दोन नंबरचे काम येत नाही बरं, ते करायचं पण नाही आपल्याला. असं आपल्याला जेव्हा योग्य वेळ आहे तेव्हा भेटन, जाऊ दे, काळजी करू नको, वरचा देव बसलेला आहे. नियत साफ ठेवा माणसानं, सर्व आपलं चांगलं होते. हां कधी असे दोन नंबरचे कामं करावं नाही, लवकर झालं पाहिजे म्हणून पैसे द्या, एजंटला पैसे खिलवा नाही. आपण हा समक्ष आपण करू शकतो ना, तेवढं आपण करायचं. हां हे सीख प्रत्येकाला द्यायची, खऱ्याच्या मार्गावर चला, खऱ्याच्या मार्गावर काटे आहेत, पण हा मार्ग समोर जाऊन फुलांच्या गुल गुलगुत्त्यासारखा फुलांच्या पकड्यांसारखा होऊन जाते. आणि जे हा छोटा वाटते रस्ता आणि सोपी वाटतो, पण तिथं स्टार्टिंगला आपल्याला फुलं दिसतात, पण समोर जाऊन असे काटे असतात ना, त्या काट्याचा रस्ता कधीच संपत नाही. त्यासाठी कधीही सदैव माणसांना सत्याकडून राहायला पाहिजेत आणि खरंच बोलायला पाहिजेत आणि खऱ्या मार्गानेच कोणतीही संपत्ती गोळा करायला पाहिजेत. खोट्याचं खोट्यामध्ये जाते, हे कधीच करावं नाही.
काय माय माझा सासरा म्हणून हात जोडा बरं आहे बापा. हां पोरगं पाहिलं श्रवण कुमार आणि बाप पाहिला श्रवण कुमारचाच बाप आहे मग. वा बाई वा, काय फॅमिली आहे, गजब आहे बाई. अजब प्रेम की गजब कहाणी पिक्चर होता, अजब फॅमिलीची गजब कहाणी असं टायटल म्हटलं तरीसुद्धा काही हरकत नाही. कुठं फसली माय, कुठं स फसली काय माहिती अशा घरात येऊन मी. काय बडबड करता बा? हां काय बडबड करत राहतं आता? नाही मी काय बडबड करू राहिली माझी, मी फक्त म्हणून राहिली, तारीफ करू राहिली. श्रवण कुमार आहेत बापा माझ्या नवरा <laughs> आणि त्यांचीच वडील आहेत हे, म्हणजे पोराचे गुण लेखात येत असतात ना, तसंच आहे. लय सौभाग्यशाली आहे बाई मी, इतकं चांगलं घर भेटलं मला ह्या कलियुगात नाही. <laughs> लय मस्त आहे, लय खुश आहो मी तर. राहू दे, शिकू नको, बातच गोष्ट मोडते. ह्यांच्या आता माय जवाई बा, आई माय जवाई बा आले, या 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 जवाई बा या. आता बापा दादा.
अरे अचानक आले जवाई बा. अरे जवाई बा या या या. अ, नमस्कार मामाजी. हं नमस्कार अ, मामीजी.
या या या, बसा बसा बसा. म्हटलं पोरा अचानक कसं काय बापा?
अ, मी म्हटलं होतं जसं की अ, भेटावं म्हटलं, हं काहीतरी बोलण्यासाठी आलो होतो तुमच्या घरी.
काहीतरी बोलण्यासाठी? काहीतरी बोलण्यासाठी? अरे माय काय झालं आता, काय झालं यांना माहीत तर नाही पडलं? हं ते जे झालं होतं मागच्या बारीनं रागिनीचं, हं, ते फोन कॉलचं, हे पाहुण्यांना माहीत तर नाही पडलं बापा? मा यांना ते माहीत तर नाही पडलं ना रागिनीचं फोन कॉलचं प्रेम झालं होतं असं तसं, त्या गोष्टीचं माहीत नाही पडलं ना? चुप माय, काय नको बोलू, काय माहीत नाही पडलं, कोणाला काय बडबड नको करू, टेन्शन घेऊ नको, असं काही नाही आहे. <laughs> ये ना पोरा, बस बस ये.
या या बसा ना बसा ना.
हो हो दादा या, चहा चहा केला आम्ही बरोबर, चहाच्या टायमाला आले तुम्ही, या या बसा बसा. आई माय काही माहीत तर नाही पडलं हो ना रागिनीच्या बाऱ्यात नाही, त्या आदित्याच्या बाऱ्यात काही माहीत तर नाही पडलं ना फोन कॉलवर काय झालं होतं म्हणून? पोरा सर्व ठीकठाक तर आहे ना बेटा? हां अचानक मध्ये असं थोडं आम्हाला थोडं अजीबच वाटू राहिलं.
काही काळजी करू नका आजी, मी असाच आलेलो आहे मामीजी, काही काळजी करू नका, असं काही नाही आहे, टेन्शन घेऊ नका, असंच आलो मी.
असंच कोणी कोणाच्या घरी येत नाही, काही ना काही कारण असेल म्हणून हे हे पाहुणे बुवा आले, काहीतरी आहे बाई गडबड, काही ना काही गडबड आहे.
अरे अरे मामीजी, तुमचा चेहरा तर एकदम उदास झाला, काही टेन्शन घेऊ नका, असं काही टेन्शनच्या कारणाने नाही आलो मी, एका चांगल्याच कारणाने आलेलो आहे. हां हां नाही नाही असं काही नाही आहे. ते आईला कसं अचानक मी तुम्ही आले ना की बा नाही फोन केला ना काही केला, अचानक आले म्हणून थोडी काळजी वाटत आहे, अजून काही नाही असं पाहुणे बा काही नाही असं.
मामा मामीजी आजीबाई काय काळजी करू नका, आम्ही दोघे बहीण भाऊ आलेलो आहे, आम्ही दुसऱ्या कामाला आलो. हं? तुम्हाला एक गोष्ट म्हणायची होती, रिक्वेस्ट पण म्हटले तरी चालेल. हां हां रिक्वेस्ट नाही बाई, सांगा ना माय. आता तुम्ही झाले बाई पोरावाले, आम्ही झालो पोरीवाले, रिक्वेस्ट नाही, तुम्ही आता जे म्हणता तसंच होणार. अचानक आले तर आता थोडं अजीब वाटू राहिलं. आजीबाई काही अजीब नाही आहे, जाऊ द्या, मी घुमून फिरून बोलत नाही, सारखी बोलते. मी म्हणून राहिली हां हां काय म्हणून राहिले? <laughs> मामीजी एवढं तुम्ही टेन्शन नका घेऊ. काही तुम्हाला काय आम्ही हुंडा गिंडा मागायला नाही आलो बाबा, हा ना काही कोणा चुगल्या केल्या ना सांगायला आलो आम्ही. असं म्हटलं आता म्हटलं ठीक आहे झाला साक्षीगंधही झालं, हां आता लगेच लग्नाची तारीख पण काढून घेऊ. तर अजयची इच्छा होती की रागिनीला कुठेतरी बाहेर घुमवायला न्यावं, थोडंसं टाईम स्पेंड करावा सोबत. तर त्यासाठी एक अजयची इच्छा होती अशी, जशी मी आहे सोबत, असं नाही दोघंच एकटे जातील, तुमच्या घरून पण कोणी आलं तर चालेल, कुठं बाहेर घुमायला जाऊ म्हटलं. इथं समोरच थोडंसं हे टेकडी आहे ना, हिरवगार निसर्ग वातावरण मंदिर वगैरे आहे तिथे, तर जा म्हटलं डबे वगैरे टिफिन घेऊन छानपैकी सकाळी निघून जाऊ इथं दहा वाजता आणि संध्याकाळी चार वाजता रिटर्न येऊन जाऊ आम्ही. घुमणं तर घुमणं होऊन जाईल, एक एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट होऊन जाईल. आणि अजय आणि रागिनी एकामेकाला भेटून एकामेकाबद्दल जाणतील वगैरे वगैरे. संध्याकाळी चाललं परत आपल्या घरी. हां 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 ते म्हणायला आम्ही रिक्वेस्ट करायला आलो होतो, तुमची इच्छा असेल तर बरं, जबरदस्ती नाही काही. हां एक माझी इच्छा आहे आणि माझ्या भावाची इच्छा आहे की बा रागिनीला पण फिरणं होऊन जाईल, एका आम्हाला पण रागिनीचा स्वभाव कळेल. अगं बाई हे काय म्हणत आहेत, रागिनीला ह्या सिच्युएशनमध्ये या पाहुण्यांसोबत पाठवणं, एवढ्या लोकांसोबत जाणं, पोरगी जर काही बोलली चुकीचं तर वादन वाद होऊन जाईल. मोठ्या मुश्किलनं रागिनीचं साक्षीगंध झालं, आता बस लग्नाची तारीख निघणार आहे, एवढे चांगले लोक आपल्याला भेटलेले आहेत, मला तर खूप भीती वाटत आहे. काय म्हणू आता?
तू चुप राह, काही नको म्हणू, मी बरोबर बोलतो. <laughs> यात काय रिक्वेस्ट करायची जरूरत आहे? हे? आता घेऊन जा ना बापा. हा आता ऑफिशियली म्हटलं ठीक आहे, लागला सर्व झालं, आता काही टेन्शन नाही आहे आम्हाला. तुम्ही लोक भले चांगले आहे. आता पोरगा आणि पोरगे एकटे चालले का? <laughs> एकटे थोडा चालले काही, अं, अं, बहीण चालली, तुम्ही चालले, आमच्या घरून बी कोणी एखादं जण जाईन संग <laughs> आणि तुमची जवाई येईल संग, मग काय पाहा लागते?
आई तू पाठवता रागिनीला?
नाही म्हणता का त्यांना? नाही म्हणता शॉक होईन, सांगता येत नाही. कोणा काही सांगितलं असेल तर त्यांना, हां ते श- शॉक पकडत असतील म्हणून म्हणले ते की आम्हाला घुमायला जायचं आहे रागिणीला घेऊन. नाही म्हणशील ना तर त्यांना पुढे डाऊट होऊन जाईल, नाही व्हायची खबर त्यांना होऊन जाईल. काही म्हण नको, बरोबर सांगतो मी रागिणीला समजून. रागिणीला विचारायला लागेल ना.
हो हो अं, काही हरकत नाही आहे, <laughs> रागिनी येऊन जाईल ना. हो हो, तरी पण रागिनीजीला विचारून घ्या एकदा. हां, कसं त्यांना बी विचारणं काम आहे, त्यांचं मूळ आहे की नाही जायचं पाहा लागेल ना आपल्याला, नाही तर म्हणतील माझ्यावर मर्जी थोपत आहेत सगळेजण. हा हो हो जवाई बा ते आहे, पण नाही नाही रागिनी काय नाही म्हणत. नाही नाही, एकदा विचारून घ्या म्हटलं.
हो हो एकदा रागिनीला विचारून घ्या. हां कुठं काही काम घेऊन त्यांनी कॉलेजचं वगैरे हां विचारून घ्या.
बरं बरं पुरा. रागिनी, हे रागिनी बेटा इकडे का, इकडे ये.
आई माय सगुना चालले वाटते बाई हे बाहेर. रागिनी संग माझाच नंबर लावतो मी, मीच म्हणतो मीच टिकून जातो रागिनी संग जायले, मी जातो रागिनीला घेऊन, कोणी ना कोणी संग पाहिजेत म्हणते, मावून हुशार कोणती बाई आहे म्हणतो, मलाच पाठवा, मी बराबर रागिनी लक्ष ठेवतो. आजीले ना आईले पटून घ्या लागेल मला.
अगं बाई, हे पाहुणे कशाला आले इथे? अजयजी आणि त्यांची बहीण. काय झालं आता?
रागिनी, ते पाहुणे पण पाहुणे भाऊची बहीण म्हणून राहिली की जसं बा म्हणते आता साक्षीगंध तर झालं म्हणते, तर तसं काही आता बोलायचा मोका येत नाही. तर त्यांचं म्हणणं आहे आता इथं आपल्या इथून आपल्या गावापासून वीस किलोमीटरावर म्हणते ते हे नाही काय पहाडी पहाडी आहे मस्त, मंदिरं गिंदिरं आहे तिथं, झाडं झुडपं छानपैकी. तर तिथं म्हणते घुमून यावं म्हणते. सकाळी चालत जायचं दहा वाजता, त्यांची बहीण त्यांची जवाई पाहुणे बा आपल्या घरून कोणी तर असं येईन. मग म्हणते असं डबे वगैरे घेऊन तिथं जायचं असं त्यांना वाटते, टाईम स्पेंड करायचा म्हणजे कसं ओळखी जास्त वाढेल. आता कसं पुढच्या हप्त्यात लग्न करणार आहोत आपण, तर त्यासाठी एकामेकांना ओळखण्यासाठी आणि टाईम स्पेंड करत न आता आता बाई सगळं जग बदलत आहे, आता काय पहिल्यासारखं काही राहिलं नाही आहे. तर त्या हिशोबानं काय होते, जाय तू बी घुमून ये थोडीशी, मन प्रसन्न वाटते. लग्नाच्या आधी हा जो वेळ असते हा खूप विशेष असते.
हो हो रागिनी, हां कसं मग मी आहो तुमची वहिनी, मी येतो ना तुमच्या संग.
गावा भादरे, तुला कोणा म्हटलं? कोणा म्हटलं नाही जायचं.
मला पाठवाय मागे एक फायदा आहे तुमचा. मी हा जबरी हाव की नाही तुम्हाला माहीत आहे. माझ्यासारखं तेज नजर आणि ते ध्यान ठेवणार कोणी नाही आहे. पचकून देईन रागिनी काही. मी जातो ना संग. त्या फोन घेऊनचा विषय काढलाच नाही पाहिजे रागिनीनं, काढला तर लग्न तुटून जाईल. मला पाठवा, माझ्यासारखी हुशार बाई जाईन ना तर काहीच होणार नाही. सगुणासारखी हुशार कोणी नाही आहे दुनियात नाही.
हो हो, ते गोष्ट बरोबर आहे. या गोष्टी तू बरोबर पास आहे. सगुना रागिनी संगताच जायला पाहिजेत.
मी घुमायला नाही येऊ शकत बाहेर, हां, कारण की मला कॉलेजमध्ये सबमिशन आहे. लास्ट इयर आहे ना माझं फायनल इयरचं, तर आता एक्झाम पण राहणार आहे लास्ट इयरची, तर त्यासाठी मी येऊ शकणार नाही आहे घुमायला कुठेच, कारण की आता लग्नाची पण नंतर धूमधाम चालू होणार आहे ना. माय बाबांनी पण सांगितलं, आईने पण सांगितलं की लगेच आता लग्नाची तारीख काढणार आहे, तर मला माझं सबमिशन वगैरे करायचं आहे कॉलेजचं, तर माझं जमणार नाही आहे यायला, कारण की माझं कॉलेजमध्ये जाणं पण खूप जरुरी आहे. तर प्लीज सॉरी, मी नाही येऊ शकत. मी येऊ नाही शकत, मी नाही येऊ शकत बाहेर घुमायला. मला माझं तयारी करायची आहे, प्रोजेक्ट पण तयार करायचा आहे, सबमिट पण करायचं आहे कॉलेजला. हां, आता हे लास्ट लास्ट डेज चालू आहेत सबमिशनचे, त्यासाठी मी येऊ शकणार नाही आहे घुमायला. सॉरी ताई, मी नाही येऊ शकत तिथे घुमायला तुमच्यासोबत. Sorry, I really regret feel होऊ राहिलं मला, पण मी नाही येऊ शकत मला, कारण की कॉलेजचं सबमिशन करणं पण खूप आवश्यक आहे. रागिनी प्लीज काही नकार वगैरे देऊ नको, हात जोडते तुझ्या, काही ड्रामा क्रिएट करू नको आणि चेहरा एक्सप्रेशन बदलू नको, नाराजचे एक्सप्रेशन करू नको. मा मोठ्या मुश्किल रिश्ता जुडा रागिनी. हा तो माय बापा इकडं पाय, हात जोडते ते आम्ही, काही तमाशा क्रिएट करू नको फक्त. आता त्या लोकांनी जर नाही म्हणशील ना तर खूप त्यांना वाटेल की काही ना काही गडबड आहे, लोक काण्या करतात बरं, असा सोयरा आपल्याला काहीच नाही भेटेल रागिनी. मी हात जोडतो बाई ना.
आई तू अशी का बरं बोलत आहे? हं, मी थोडी नाराज आहेस, तुला माहीत आहे माझ्या प्रोजेक्टमुळे मी नाराज आहे. मला लग्नाची काही नाराजगी वगैरे नाही आहे. आणि असे फेक माइल्स मला कशाला करायला लावत आहे तू? माझी इच्छा नाही आहे मम्मी खरंच घुमायला जायची. माझी बिलकुल इच्छा नाही आहे घुमायला जायची. मला कॉलेजमध्ये जायचं आहे, आता लास्ट इयर आहे ना माझं. बघ ना आता माझी एक्झाम पण राहणार आहे. मग आता लग्न तुम्ही काढसाल तर त्या लग्नाच्या चक्करमध्ये माझं सबमिशन वगैरे राहून जाणार आहे. मला सगळ्याच गोष्टी पाहावं लागणार आहे ना. आई पाय तुला काय म्हणते तर सबमिशन आलं हिचं आता. सबमिशन राहिलं का आता? हा, कर कधी केलं चालते ना ते. आता कॉलेजचं काय करावं लागते? लग्न होऊ राहिलं, एवढा चांगला पोरगा भेटला. हे सांग ना मूर्ख पोरीला काय म्हणते पाहिजे, जात नाही मग त्यांच्या संग घुमायले. काय म्हणतील, काय विचार करतील लोक?
चुप राही, काय म्हणू नको त्या पोरीले. जा तर लागीनच, असं कसं जा लागीन नाही. काय ऐकू नको. आता लोक ऐकत आलो रागिनीचं, आता काय ऐकत नाही लागत नाही. आपण मोठे हा, आपण हे फैसला घेऊ शकतो. काही काळजी करू नको, मी बरोबर बोलतो. हां, तू काय काळजी करू नको, मी म्हणतो तसंच होईल.
काय बाई ठाट आहे ह्या रागिनीचे म्हटलं. हं, पहिला पोरगा तो बी नशिबात चांगलाच पडला. आणि हा बी काय कम आहे काय दिशाले, स्मार्ट आहे, रंग छान असा सावळाच आहे, पण हा गुड लुकिंग मुलगा आहे. भाग्यच चांगलं आहे रागिनीचं.
काही काळजी करू नका. हं, रागिनी म्हणते मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. <laughs> ते प्रोजेक्टचं होतं थोडंसं तिचं, ते प्रोजेक्टचं काय आहे, गुढी मारा प्रोजेक्टले हे चालूच राहतात. ते कॉलेज आलेले काय आहे, कॉलेज आले रे कामे आहेत फालतूचे. हां, पोरीला बोलावत राहतात, हे करा ना ते करा. आता काय करावं लागते? हां, फक्त पंधराचे पैसे देऊन देईन मी रागिनी, काय काळजी करू नका. <laughs> काळजी काय करू नका, मस्त. हा, उद्या म्हणतो टिफिन गिफिन बनवायचे, मस्त जायचं.
आ, आता रागिनी काय एकट्या जातील नाही ना, मग ननदबाई संग मी चालली जातो ना. हे ननदबाईला सपोर्ट करायला.
आता बापा तुला कोणा म्हटलं वा? हां, तुला कोणा म्हटलं? हां, मी जाईन तिची आजी संग. हां, काही नाही झालं लागत तुले, मी आहे ना आजी, तू राय घरी.
आता माझी आजी टेकडी किती घनी आहे तुम्हाला काही माहिती आहे का? तुम्हाला काहीच माहिती नाही म्हटलं. हा, मोठे मोठे वाघ आहेत म्हणते तिथं, तर वाघ लागला एखादा मागं तर पाट्यावर पळता येईल नाही तुम्हाला.
वा, मी म्हटलं अजून बी एवढी धनकट हाव म्हटलं. आता हे पहिले रेसिंग मध्ये नंबर आणणारी आजी हो मी. मला नको शिकू हे धंदे, तू तिकडंच पाहिजे. हे काही नाही, मी चालली संग, तू राय घरी.
रागिनीजी तुम्ही सांगा तुमचं काय इच्छा आहे? हां, तुमचं तुम्ही खुश आहात ना माझ्यासोबत येऊन? हां, चालायची इच्छा आहे ना तुमची की प्रोजेक्ट प्रोजेक्टसाठी कॉलेजला जायचं आहे?
रागिनी काही बोलू नको. हं, तू म्हणाली होती ना की मी आता आई बाबा जसे म्हणतील तसंच करेन, पण आमची इच्छा आहे तू अं, अजय अजयजीसोबत जायला पाहिजे. हं, नकार देऊ नको, बस कर बस कर रागिनी. ठीक आहे आई, तू जशी म्हणशील तसं. हो हो, हं, मी यायला तयार आहे. मी उद्या तयार राहणार. किती वाजता जायचं आहे अं, तर मला सांगून दे जा, मी तयार आहे यायला. बस आई खुश? हो हो अं, रागिनी तुला फोन करू आम्ही. गाडी गाडी आहे ना आपल्याजवळ? हां, गाडीने चालत जाऊ म्हटलं. हां, आता कोण येणार आहे? आजी येईन का कोण येईन सांग? मी आहे, अं, तुझे नंदईजी आहे आणि अजय तू मी आजी येऊ राहिली का आजी? बस. नाही नाही माय, मी बी येऊ राहिली ना. हा ताई मी पण येऊ राहिली. हं, रागिनीची ननद. हा माय बी काम आहे ना बापा. हो सांगा ना आजीले वा.
बरं बरं बापा ये सगुना, तू बी ये. तू काल नाराज होतं आहे की नाही वा पाहुणे बा?
हो हो, गाडी मोठी आहे आपली. ताई तुम्ही पण चला.
मम्मी, अं, मी येते, मला थोडं काम आहे. मी रश्मीला कॉल करते, सांगून देते की उद्या मी कॉलेजला नाही येणार आहे म्हणून प्रोजेक्ट सबमिट करायला. खुश? हां, हे रागिनी अचानक कशाला गेली अशी? हे काय आहे पोरीचं काही समजत नाही आहे मला. काय रे, तुला काही वेगळं नाही वाटत आहे का?
नाही नाही ताई, असं काही नाही आहे. त्या थोड्या शर्मिला आहेत तर म्हणून त्या गेल्या असतील. हां, आता उद्या आपण सोबत घुमू, एकामेकाला आम्ही जाणू, गोष्टी करू, तर सर्व व्यवस्थित होऊन जाणार. काही काळजी नको करू.
आमच्या ननदबाई खूप शर्मिला आहेत पा, तुम्हाला अजून चाललीच गेली. आता उद्या कुठं जाणार? उद्या तर सोबतच यायला लागेल. <laughs> या मग सगळे लेकरं घुमून. हं? अं, हां, मी काय म्हटलं, अं, पोरी आणि पाहुणे बाय, हां हां तुम्ही टिफिन वगैरे काहीच करू नका. हे सगळी सेवा करायचं मग आम्हाला द्या. आम्ही सर्व टिफिन वगैरे बनवून ठेवू. तुम्ही फक्त अं, उद्या इथे ये जा, आजी येते का आजीला घेऊन जा जा. आणि आमच्या सुनबाई पण येतो म्हणतात. हा, ननद भाऊजीची जोडी म्हटलं. हं, आता सारख्या सारख्या उमरच्या गोष्टी गिष्टी होतात, मग यालाच घेऊन जा संग. मा तू राहू दे, तू काय जाऊ नको.
बाई बाई, हं? रागिणीला घरी ठेवा, मीच चालली जातो पोरा संग. हं? आजी हो म्हणून आहे ना रे पोरा?
<laughs> आजी बरं आहे बा, आजीला घेऊन जातो. रागिनीजीला राहू द्या, आजी आणि मी चालला जातो बघतो.
पाय हो पाय हो पोरग.
आजी थोडा लय मजाकी आहे, जाऊ द्या. हां, तर उद्या अं, किती वाजता येसाल तुम्ही गाडी घेऊन? आम्ही जी आम्ही म्हटलं मी माझ्या घरचे आणि अजय आम्ही बराबर इथं अं, नऊ वाजता येऊन जाऊ. हं, म्हणजे बसणं उठणं थोडंसं, हं, गाडीमध्ये हे नाश्ता वगैरे पॅक करणं, मग आम्ही दहाला इथून निघून जाऊ.
हो हो, जास्त दूर नाही ना, वीस किलोमीटरचा सफर आहे. हं, मग येणं बी आहे आम्हाला. संध्याकाळी थंडी पडायच्या आधी निघून यायला लागेल ना. पाच वाजेपर्यंत घरी पोहोचलो पाहिजे आम्ही. सहा वाजे लोक, पाच सहा किंवा सात तर वाजतीलच.
हो हो बाबा पाहुणे बा, उशीर होतेच ना. हां हां हां, नऊला येऊन जा मग तुम्ही. आम्ही सगळं स्वयंपाक गिंपाक काय तयार करून ठेवतो, डबे गिबे.
हो हो मामीजी, चला येतो आम्ही. हां.
चहा वगैरे घ्यायचा होता ना? नाही नाही मामी, थोडं सामान घ्यायचं होतं. तर आता मग याच्या मला प्लॅन आला. हा, याचे अं, माझ्या घरचे माणूस ते उभे आहेत तिथं बाहेर. हां, ते गाडी आम्ही थोडंसं क सर्व्हिसिंगला टाकलेली आहे, ते तिथे आहेत. मग आम्ही चाललो आलो इथं. मी म्हटलं चला येऊ भेटून, गोष्टी करून येऊ दोन तीन.
चला मामीजी, मामाजी, दादा, राम राम, येतो. हा हो हो हो, या या या.
या रागिणीले थोडी अक्कल शिकव. हं? पाय कशी वागू राहिली, हिच्या मनात काय आहे पोरीच्या?
काही नाही ना आई, काही नाही आहे तिच्या मनामध्ये, तू विचार काय करू नको. हं? तिनं लग्नाला होकार दिला, सर्व गोष्टी परफेक्ट आहेत. आता ते प्रोजेक्टचं आहे म्हणते, तिला माहिती आहे ना ते कॉलेजमधलं कसं असते, तर त्यांना थोडी नाराज झाली तिथे, बाकी काही नाही आहे. मी तिला समजून सांगून देतो.
सगुना चालली ना, सगुना आहे, लक्ष द्यायचं बरं, ते खैर नाही.
तुम्ही काहीच काळजी करू नका म्हटलं, काहीच काळजी करू नका, कोणाला सांगू नका. मी तुम्हाला माहीत आहे किती च- चालाक होतं. हे लोंबडीपेक्षा चालाक तर मी. हा, मी फटकूही देत नाही कोणत्या गोष्टीला आसपास. हा, रागिणीच्या मागच राहतो तुम्ही बरोबर.
हो हो हो, त्या बायात आम्हाला काळजी काही करायची जरूरत नाही आहे. हां, तू आहेस त्या टाईपची, पण तू बराबर लक्ष देशील. हां, तुझ्याहून काबिल कोणीच नाही आहे संग जायले. सगुना तू बरोबर आहेस.
बस माझ्यावर सोडून द्या तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका. एक कुलची गोष्ट करू देत नाही रागिणीला मी. हा, संगच राहतो. हो माय, बस काही बोलली नाही पाहिजे बाई. ते मागचं ते कॉल आणि ते फोनचं काही सांगितलं नाही पाहिजे. संगीत महोत्सवमध्ये काय झालं ते माहीत नाही पडलं पाहिजे पाहुण्यांले, बस.
आई तू टेन्शन नको घेऊ, सगुणापेक्षा चालाक कोणीच नाही अजून, हे बराबर राहील.
हो हो बापा, विश्वास आहे मला सगुणावर. सगुणा इकडे तिकडे काही होऊ नाही.